नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या आणि अगदी कमी साहित्यात खमंग कुरकुरीत अशा वड्या बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशा ह्या वड्या तयार होतात. तर आज आपण इथे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगापासून खूप छान अशा झटपट तयार होणाऱ्या कुरकुरीत अशा वड्या बनवणार आहोत. तर इथे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी आपण इथे मूग घेतलेले आहेत. हे रात्रभर आपण पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेले आहेत. तर तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरू शकता, जो आपण जेवणामध्ये नेहमी वापरतो तो एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत आणि रात्रभर आपण छान भिजवून घेतलेले आहेत. तर त्यातील पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ आणि मूग घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरे, सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करू शकता. तर आता इथे थोडं पाण्याचा वापर करून हे मिश्रण छान बारीक वाटून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर आणि आलं. आता आपण हे मिश्रण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर एकदम बारीक असं हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याचा अंदाज घेऊन तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या खूप छान तयार होतात. तर इथे पाहू शकता मिश्रण छान आपण बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे छान मूग आणि आपण तांदूळ छान बारीक वाटून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पातळ करू नका, नाहीतर मग वड्या होणार नाही. तर अगदी एक दोन चमचे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठ, तर इथे आपण पाव चमचा खायचा सोड्याचा वापर केलेला आहे. अगदी पाव चमचाच घ्यायचा आहे, अर्धा चमचा घेऊ नका. फक्त वड्या हलक्या आणि छान फुलण्यासाठी आपण इथे खायचा सोड्याचा वापर केलेला आहे. तर आता हे मिश्रण छान आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे मीठ आणि खायचा सोडा छान मिश्रणामध्ये मिक्स होईल. तर इथे मिश्रण छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या वड्या आपण ज्या भांड्यामध्ये करणार त्या भांड्याला म्हणजेच ताटाला आपण इथे तेल लावून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये ह्या वड्या करू शकता. तर इथे मी ताटामध्ये छान वड्या तयार करून घेणार आहे. तर ज्या भांड्या भांड्यामध्ये तुम्ही वड्या बनवणार त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे वड्या छान सुटल्या जातात. तर इथे आपण ताटामध्ये छान तेल लावून झालेलं आहे ताटाला आणि आपण आता हे मिश्रण छान ताटामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे मिश्रण छान आपण पसरवून घेणार आहोत, म्हणजे वड्या एकसारख्या अशा होतात. आता ह्या मिश्रणाला आपण छान पंधरा मिनटं वाफ देणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे ताट आपण त्या पातेल्यामध्ये छान पंधरा मिनटासाठी वाफवून घेणार आहोत. तर हे मिश्रण छान आपण पंधरा मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. तर सुरीने किंवा एखाद्या चमच्याने आपण हे मिश्रण पाहूया. तर इथे पाहू शकता मिश्रण छान आपलं शिजलेलं आहे, बिलकुल चमच्याला लागलेलं नाही आहे. तर इथे आपण हे मिश्रण छान थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पूर्णपणे मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि आपण त्याच्या आता छोट्या मोठ्या अशा आवडीनुसार वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार देऊ शकता. तर इथे आपल्या छान अशा मुगाच्या आणि तांदळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान खमंग कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. फक्त याचा रंग थोडासा काळपट असा येतो, कारण आपण इथे मूग वापरलेले आहेत. पण चवीला अप्रतिम अशा ह्या वड्या तयार होतात. नक्की ही रेसिपी करून बघा. तर ह्या वड्या तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर इथे आपण फ्राय पॅनमध्ये तेल थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आता आलटून पलटून अशा कुरकुरीत होईपर्यंत वड्या छान तळून घ्यायच्या आहेत. फक्त ह्या वड्या थोड्याशा काळपट अशा होतात, कारण आपण इथे मूग वापरलेले आहेत. तर इथे आता आपण छान खमंग अशा कुरकुरीत होईपर्यंत वड्या छान तळून घेणार आहोत. तर इथे थोडंसं मी तेल जास्त टाकलेलं आहे, कारण आपल्याला वड्या छान कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण आता ह्या वड्या छान आलटून पालटून अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे वड्या छान आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या वड्या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर देऊ शकता किंवा अगदी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी म्हणून ह्या वड्या खाऊ शकता. तर कितपत कुरकुरीत झालेल्या आहेत त्या इथे वडी पाहू शकता. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये.